एकदा एका उद्योगपतीचा मुलगा कॉलेजमध्ये शेवटच्या वर्षाच्या परीक्षेची तयारी करत होता. जेव्हा त्याचं वडील त्याला परीक्षेविषयी विचारत असत तेव्हा तो उत्तर देताना वडिलांना म्हणाला, पिताजी, असं होऊ शकतं, मी कॉलेजमध्ये प्रथम येतोय आणि जर मी प्रथम आलो ना तर तुम्ही मला माझ्या आवडीची ती महाकार भेट म्हणून द्याल का? वडील आनंदानं म्हणाल, का नाही, अवश्य आणून देईन बेटा. हे त्याच्यासाठी सहज शक्य होतं, कारण त्यांना पैशांची काहीच कमतरता नव्हती. हे ऐकल्यानंतर मुलगा दुप्पट उत्साहानं अभ्यासाला लागला. रोज कॉलेजमध्ये येता जाता तो शोरूममध्ये ठेवलेल्या कारकडे निरखून बघत असायचा आणि मनातल्या मनात कल्पना करत असायचा की तो आपली आवडती कार चालवत आहे. दिवस सरलं, परीक्षा संपली, रिझल्ट आला. तो कॉलेजमध्ये प्रथम आला होता. त्याने कॉलेजमधूनच वडिलांना फोन करून सांगितलं, पिताश्री, माझं बक्षीस तयार ठेवा, मी घरी येतोय. घरी येता येता तो मनातल्या मनात घराच्या अंगणात गाडी उभी असल्याचं स्वप्न रंगवत होता. ज्यावेळी तो घरी पोहोचला त्याला तिथं कोणतीही कार दिसली नाही. तो नाराज मनानं वडिलांच्या खोलीमध्ये गेला. त्याला बघताच वडिलांनी त्याला मिठी मारून त्याचं अभिनंदन केलं आणि त्याच्या हातामध्ये कागदामध्ये गुंडाळलेली एक वस्तू दिली आणि म्हणाले, बेटा घे, हे तुझं बक्षीस. मुलानं नाराजीनंच ती भेटवस्तू आपल्या हातामध्ये घेतली आणि आपल्या खोलीमध्ये गेला. मनातल्या मनात कार न मिळाल्यामुळं तो क्रोधाच्या अग्नीमध्ये जळायला लागला. नाराज मनानं त्यानं वडिलांनी दिलेल्या भेटवस्तूचा कागद उघडून बघितला तर त्यामध्ये सोनेरी कव्हरमध्ये त्याला रामायण दिसलं. ते पाहून त्याला आपल्या वडिलांचा खूप राग आला. रागानं त्याच्या बुद्धीला भ्रमित केलं. त्यानं एक चिठी आपल्या वडिलांच्या नावे लिहिली. पिताजी, तुम्ही मला कार भेट न देता हे रामायण दिलं. तुम्ही वचन देऊन सुद्धा माझ्यासोबत असं का केलं मला माहीत नाही, पण मी हे घर सोडून जातोय आणि तोपर्यंत परत येणार नाही जोपर्यंत मी खूप पैसा कमावणार नाही. आणि ती चिठ्ठी आणि रामायण ते बरोबर तिथंच टेबलावर ठेवून तो घर सोडून निघून गेला.
वर्षांमागून वर्ष निघून गेली, काळ सरत गेला. मुलगा हुशार होता, सद्गुणी होता. लवकरच तो श्रीमंत बनला. कधी कधी त्याला आपल्या वडिलांची आठवण येत असायची, परंतु त्याच्या वडिलांकडून त्याला ती भेट न मिळाल्यामुळं आलेला राग हा डोकं वर काढत असायचा. तो विचार करत असायचा की आई गेल्यानंतर माझ्याशिवाय त्यांना कोण होतं? इतका पैसा असून सुद्धा माझी छोटीशी इच्छा देखील माझ्या वडिलांनी पूर्ण केली नाही. हा विचार करून तो वडिलांना भेटण्यासाठी कचरत असायचा. एक दिवस त्याला आपल्या वडिलांची खूप आठवण यायला लागली. त्यानं मनातल्या मनात विचार केला, इतक्या छोट्या गोष्टीसाठी मी आपल्या वडिलांवर नाराज झालोय, हे चांगलं झालं नाही. हा विचार करून त्यानं आपल्या वडिलांना फोन लावला. खूप दिवसानंतर तो आपल्या वडिलांशी बोलणार असल्या कारणानं धडधडत्या अंतःकरणानं रिसिव्हर हातात घेऊन उभा राहिला. घरातील नोकरानं फोन उचलला आणि सांगितलं, मालकांचा 10 दिवसापूर्वी स्वर्गवास झालाय. ते शेवटपर्यंत तुमची आठवण काढत होते आणि रडत रडत ते निधन पावले. जाता जाता म्हणाले मला की माझ्या मुलाचा फोन आला तर त्याला सांगा की येऊन आपला व्यवसाय सांभाळ. तुमचा काही पत्ता नसल्यामुळं आम्ही तुम्हाला कळवू शकलो नाही. हे ऐकल्यानंतर मुलाला खूप मोठा धक्का बसला आणि जड अंतःकरणाने तो आपल्या वडिलांच्या घरी जायला निघाला. घरी पोहोचल्यावर वडिलांच्या खोलीमध्ये जाऊन त्यांच्या फोटोसमोर रडत रडत दुःखी मनानं त्यानं वडिलांनी दिलेली भेटवस्तू रामायण उचलून आपल्या कपाळाला लावली आणि ते उघडून पाहिलं तर पहिल्या पानावर वडिलांनी लिहिलेलं वाक्य वाचलं, ज्यामध्ये लिहिलं होतं, माझ्या माझ्या लाडक्या मुला, तुझी काळानुसार खूप भरभराट होऊ दे आणि त्याचबरोबर मी तुला चांगले संस्कारही देऊ इच्छितोय आणि हा विचार करूनच हे रामायण देतोय. हे वाचत असतानाच त्या रामायणामधून एक लिफाफा घसरून खाली पडला, ज्यामध्ये त्याच्या आवडत्या गाडीची किल्ली आणि रोख रकमेचं बिल ठेवलं होतं. हे बघून त्याला इतकं दुःख आणि आत्मग्लानी झाली की तो स्वतःला सांभाळू शकला नाही. तो जमिनीवर पडून धाय मोकलून रडायला लागला. श्रोते हो, आपणही कधी कधी आपलं आवडतं बक्षीस हे आपल्याला आवडत्या पॅकिंगमध्ये न मिळाल्यामुळं अनावधानानं त्याला हरवून बसतो.
आपण आपल्या आई वडिलांनी आपल्याला प्रेमानं दिलेल्या अशा अनेक अगणित भेटवस्तू आहेत की ज्यांचा आपण मोजमापच करू शकत नाही किंवा त्याला समजू शकत नाही. ईश्वर देखील आपल्याला प्रत्येक क्षणी कितीतरी भेटवस्तू देत असतोय, परंतु आपण आपल्या नादानपणामुळं ते आवडत्या पॅकिंगमध्ये न मिळाल्यानं त्याला हरवून बसतो. श्रोते हो, आपलं आयुष्य देखील एक भेटच आहे आणि सर्वात मोठी भेट आहे. एक असंतुलित मन हे आपली अंतर्दृष्टी आणि आपली दिशा हरवून बसतं. नक्की विचार करूया.